सुरगाणा सर्वांगीण विकासासाठी प्रशासन, CSR, सामाजिक संस्थांचा संयुक्त निर्धार. मार्च 2029 पर्यंत आदर्श तालुका बनवण्याचा मानस, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद. LTI Mindtree foundation, प्रथम इन्फोटेक फाउंडेशन व स्वदेश फाउंडेशन यांच्या सहयोगाने सुरगाणा तालुक्यात राबविण्यात येणाऱ्या एकात्मिक ग्रामविकास कार्यक्रमाची आढावा बैठक नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद भा.प्र.से. यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत मार्च 2029 पर्यंत सुरगाणा तालुक्याचा सर्वांगीण विकास साधण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. बैठकीस LTI Mindtree फाउंडेशनच्या global ESG head Shrimati Archana Sahay, CSR manager Shri Wasim Bagwan, स्वदेश फाउंडेशनचे CEO Shri Mangesh वांगे, प्रथम इन्फोटेक फाउंडेशनचे ऑपरेशन्स लीड श्री वैभव डिवरे, जिल्हा समन्वयक श्री राहुल गवळे तसेच श्रीमती अर्चना यादव उपस्थित होते. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी कार्यक्रमाचा सविस्तर आढावा घेत शिक्षण, आरोग्य, उपजीविका, कौशल्य विकास, तंत्रज्ञान, पायाभूत सुविधा व सामाजिक विकासाच्या क्षेत्रात प्रशासन, CSR भागीदार व सामाजिक संस्थांनी समन्वयाने प्रभावी काम करण्याचे आवाहन केले. या विकास उपक्रमाची औपचारिक सुरुवात म्हणून जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते प्रथम इन्फोटेक फाउंडेशन व LTI Mindtree फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने सुरू करण्यात आलेल्या FLN म्हणजे फाउंडेशनल लिटरसी अँड न्यूमरसी व स्टेम शिक्षण कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. सुरगाणासारख्या आकांक्षित तालुक्याचा विकास शासन, सामाजिक संस्था व खाजगी भागीदार यांच्या संयुक्त सहभागातून साध्य करण्याचा दृढ संकल्प व्यक्त करत मार्च 2029 पर्यंत सुरगाणाला सर्वांगीण विकासाच्या दिशेने आदर्श तालुका बनवण्याचा शासनाचा मानस असल्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी स्पष्ट केले.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.